नमस्कार मंडळी, लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि या शारदीय नवरात्रनिमित्त अनेक घरोघरी घटस्थापना केली जाते. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते दसऱ्यापर्यंत या 9 ते 10 दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आणि यावर्षी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आणि या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक जण आपल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घट बसवतात आणि आपण घट घातल्यावरती प्रत्येकाला असं वाटतं की आपले घट अतिशय छान हिरवे आणि दाट उगावे. कारण काही जणांचा कसं होतं की घटस्थापना केल्यावरती घट चांगला उगवत नाही किंवा घटाला बुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य उगवत नाही पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य कुजतं, त्यामध्ये घट उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात. पण प्रत्येकालाच वाटतं असं की आपले घट चांगले उगवून यावे, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढीही जास्त आपल्या घरामध्ये भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहर येतो किंवा आपल्याकडे जे काही आहे तर ते सगळं भरभरून येत असते. काही विचार संकेत यामागे आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसेच घट चांगले उगवण्यासाठी काही ट्रिक देणार आहे. जर तुम्हाला स्ट्रिक वापरून घट स्थापना केली तर तुमचे घट चांगले आणि दाट उगवेल, कारण घट जेवढे जास्त आणि चांगले उगवते तेवढेच ते आपल्यासाठी शुभ मानले जाते. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचे घट नक्की चांगले उगवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि मग माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आपण सुरुवात करूया. तर त्यात सर्वात पहिलं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरत आहोत तर ते शक्यतो रानातली काळी माती वापरावी आणि या दिवशी ती माती देवासाठी किंवा घटासाठी वापरतोय, त्यामुळे हिला किंवा ही माती काही ठिकाणी वैदिक पण म्हणतात, तर अशी वापरायची नाही. पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटामध्ये वापरू नका, कारण त्यामध्ये चांगले उगवत नाही. शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्या अजिबात चाळून घ्यायची नाही, उलट ती माती थोडीशी जाडसर असावी, त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे पण असावेत. खरं तर बारीक माती आपल्याला घ्यायची नाही, कारण आपण खूप बारीक माती घेतली किंवा चाळून घेतली आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकलं तर त्याचा खूप चिखल होतो, ती माती दबली जाते. त्यामुळे थोडीशी जाडसर माती घ्यायची आहे. त्यामध्ये मातीचे थोडे खडे असावेत, त्यामध्ये ती माती भुसभुशीत राहते. आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये सर्वात खाली पहिल्यांदा आपल्याला माती टाकायची आहे. सर्वात खाली आपल्याला जाडसर असा थर द्यायचा आहे, एकदम खाली पातळ पण असा थर देऊ नका. नंतर त्यात धान्य आपल्याला पातळ थर देणार आहोत, पण खाली बसलेला आपल्याला जाडसर मातीचा थर द्यायचा आहे आणि माती पण आपल्याला आणि माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरून घ्यायची आहे, अजिबात दाबून घ्यायची नाही. त्यामध्ये माती भुसभुशीत राहणे, त्यामुळे घट पण चांगला उगवतो, धान्याला चांगले अंकुर फुटतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो तर ते अनेक जण 5, 7, 9 प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकतात, मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना जी आहे तर ती केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं तर धान्य मिळत नाही, विकत मिळतं एका पुडीमध्ये मिक्स धान्य, ते पण तुम्ही वापरू शकतात. पण ते धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावे. पोकळ कुजलेले किंवा जुने धान्य असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका की बारीक जे कण्या पण घेऊ शकता. धान्य चांगले मोठे बघून घ्या आणि जरी तुम्हाला धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहे तर ते काय करायचं, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यामुळे काय होतं, पोकळ धान्य वरती येतं आणि धान्य खाली बसतं, जाड धान्य, आणि मग वरती आलेलं पोकळ धान्य आपण काढून टाकू शकतो. उरलेलं चांगलं धान्य आपल्याला घटस्थापना करण्यासाठी वापरू शकतो. मग काय, आपण चांगलं धान्य पेरलं तर ते अर्थातच चांगलं उगवणार. किंवा काही जणांना असं पण वाटतं की आमचं धान्य धन अजिबात उगवत नाही, त्या धनात अंकुर फुटत नाही, तर त्यांनी काय करावं, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन 1, 2, 4 तास भिजून घालू शकता किंवा अगदी पाण्यामध्ये भिजून घातलं तरी चालेल. आणि मग घटस्थापना करताना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. त्यामध्ये काय होतं, धान्य भिजल्यामुळे त्या अंकुर फुटतात आणि पुढच्या 9 दिवसांमध्ये आपले घट खूप दाट आणि छान उगवतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे घट कशामध्ये घालायचे. आता काही जण टोपलीमध्ये घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पंतरवाळीवरती पण हे घट घालतात. तुम्ही पंतरवाळीवरती घट घालणार असाल तर पंतरवाळी एका ताटात किंवा तुम्ही घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या ताटात पंतरवाळी ठेवून तरी पण त्यावर अगदी खूप छोटं भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपली पण घट खूप छान उगवतं, पण तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरी त्याखाली एखादी पाटी किंवा डबा ठेवलेला असतो, त्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त पाणी त्या डब्यामध्ये खाली उतरते आणि अवश्य तेवढं पाणी त्या घटात मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी चांगले उगवले आणि पंतरवाळीवरती घातले तरी पण चालेल, उगवतात. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याबरोबर आपण काय करतो, धान्य पसरून टाकतो, त्यामुळे पण बऱ्याच जणांचं धान्य उगवत नाही. तर त्यासाठी एक चांगली कल्पना आहे की त्यांनी काय करायचं, आपलं जी काही मका किंवा मोठं मोठं धान्य आहे, मका असेल किंवा खपली असेल, तर असं मोठे मोठे धान्य आपल्याला मातीमध्ये टोबायचं आहे, मातीमध्ये पेरायचं आहे. त्याच टोक मात्र वरती घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पेरायचं. तुम्ही मका, खपली अशा प्रकारे मोठे धान्य पेरू शकतात आणि छोटे धान्य पसरून टाकू शकतात. त्यामुळे पण तुमचे घट अतिशय चांगले उगवतात, मदत होते. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात, म्हणजे जो मातीचा कलश आपण वापरतो तो मातीचा घट असं म्हणतात. काही ठिकाणी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या पण वापरतात. तर तुमच्याकडे तशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा, कारण आपण मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला अवश्य तेवढं थोडं थोडं पाणी मिळतं, त्यामुळे घट खूप चांगलं उगवतो. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील घटाला पाणी घालत असताना आपण काय एक चूक करतो, कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटात योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तरच ते घट चांगले उगवतात. फक्त पाण्यावर त्या घटाचे वाढ वगैरे अवलंबून असतं, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणात मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदी ग्लासाने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यामध्ये तर थोडं थोडंच पाणी पाझरत राहतं, त्यामुळे अवश्य तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळ घटाची पूजा करता, फक्त एकदा पाणी शिंपडायचं आहे किंवा एक दोन आपल्याला ओंजळीने पाणी शिंपडायचं आहे. 2-3 वेळा अशा प्रकारे पाणी अजिबात घालू नका. नंतर आपल्यावरती माती थोडीशी कोरडी वाटली तर आपण त्यावर पाणी शिंपडायचं, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामध्ये धान्य कुजतं, घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवत नाही असे तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे त्याचा गरजेनुसार जर त्याला पाणी दिलं तरच तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार. त्याचबरोबर अनेक जण काय करतात, मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरंच धान्य तसंच तळाशी खाली जाऊन बसलेलं असतं आणि ते धान्य जास्त मातीचा थर लावल्यामुळे खाली कुजून जातं, ते उगवत नाही, अंकुर फुटत नाही, त्यामुळे खालच्या खाली पण धान्य कुजून जातं. त्यामुळे काय करायचं आहे, खाली आपल्याला जास्त धान्य टाकायचं नाही किंवा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरून आपल्याला त्यामध्ये टोबायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी आहे तर ते घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करता, फक्त एकदा पाणी शिंपडलं तरीही चालेल किंवा एक दिवसाआड जरी पाणी शिंपडलं तरी मात्र दिवसातून 2 ते 3 वेळा अशा प्रकारे पाणी अजिबात घालू नका. नंतर आपल्यावरती माती थोडी कोरडी दिसायला लागली की मग त्यावरती पाणी शिंपडा, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामध्ये धान्य कुजतं, घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवत नाही, घट असे पिवळसर पडतात. त्यामुळे चांगल्या गरजेनुसार जर त्याला पाणी दिलं तर तुमचे नक्कीच चांगले घट उगवणार. त्याचबरोबर अनेक जण काय करतात, मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरंच धान्य जसं तळाशी खाली जाऊन बसतं आणि आपण वर जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही. अंकुर फुटून त्यामध्ये खालच्या खाली पण धान्य कुजून जातं. त्यामुळे काय करायचं आहे, आधी खाली मातीचा जाड थर लावा, त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर, त्यामध्ये धान्य चांगले उगवतात आणि धान्य हे अंकुर पण लवकर फुटतात. त्याचबरोबर सगळेच जण घट आपल्या देवघरामध्ये बसवतात आणि देवघरामध्ये जरी तुम्ही घट बसवला तरी देवघरामध्ये तुम्ही घट बसवू शकले नाही तरी तर कुठल्याही ठिकाणी तुम्ही देवघरासमोर घट आहे तर ती घटस्थापना करू शकतात. घटस्थापना केली आहे, तिथे घट बसवलेले आहेत, त्या ठिकाणी थोडीशी हवा पण लागली पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही घट बसवायचा आहे याची काळजी देखील प्रत्येकाने घ्यायची आहे. सूर्यप्रकाश पण त्याला मिळाला पाहिजे. सर्व काही मिळालं तर ते वनस्पती खूप चांगली उगवली जाते. घट आहे तर त्या घटाला सूर्यप्रकाश काही मिळू शकत नाही, पण उपदार नक्कीच मिळू शकते. कारण आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावलेला असतो, त्या उबदारात आपण घटाला नक्कीच मिळतो आणि त्याचबरोबर थोडीशी हवा जरी लागली तरी ते घट चांगले उगवतात. फक्त थोडं दिव्याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बाजारामध्ये काचेचे दिवे मिळतात, त्या पद्धतीने तुम्ही दिवे वापरू शकतात. दिवा विजणार नाही त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. थोडीशी हवा जरी लागली तरी त्याचबरोबर आपण पाणी वेळेवर घातलं किंवा जास्त पाणी घातलं नाही तर घट नक्कीच चांगले उगवणार. त्याचबरोबर घट चांगले उगवण्यासाठी एक टीप आहे जी की 99% लोकांना माहीत नाही, ते म्हणजे दिवसा आपल्याला थोडीशी घटाला हवा लागून द्यायची आहे आणि संध्याकाळी मात्र एखादा मोठं भांडं म्हणजे टप असेल किंवा मोठं पातेलं असेल तर ते पातेलं तुम्ही स्वच्छ करून घ्यायचं, घटावरती झाकायचं आहे. माळा काय आपण वरती बांधलेला असतात त्या तुम्ही अलगद मागे सोडून शकतात. त्या भांड्याचा आणि त्यावरचा नारळ फक्त हलवू द्यायचा नाही किंवा आपण इकडे तिकडे विसकणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. अखंड दिव्याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्याला धक्का लागून सांडणार नाही किंवा खाली तेल पडणार नाही. मोठंसं पातेलं किंवा जे कोणतं भांडं घ्याल ते इकडे तिकडे जाणार नाही. झोपण्यावेळी तुम्ही ते पातेलं त्या घटावरती झाकून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर तुम्ही ते पातेलं किंवा टोप काढून ठेवायचं आहे. संध्याकाळी झाका आणि सकाळी काढा आणि दिवसभर तुम्ही घटाला हवा लागून देऊ शकतात. अशा पद्धतीने पण 100% घट चांगले उगवतात, कारण रात्रभर झाकल्यामुळे घटाला उबदारपणा मिळतो आणि सकाळी चांगली हवा पण मिळते, त्यामुळे घट खूप छान उगवतात. अशा प्रकारे जर का तुम्ही या सगळ्या ट्रिक वापरून घट बसवले तर घट तुमचे अतिशय छान हिरवेगार उगवतील. त्यामुळे नक्की या ट्रिक वापरून तुम्ही घटस्थापना करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.